सर्वांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित चाचणी क्रमांक एक ही कोणत्या तारखेला घ्यायची आहे किंवा त्याबाबतच्या सूचना काय आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचा हे परिपत्रक आहे. परिपत्रक प्रति दिनांक प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक, विभागीय विद्या प्राधिकरण या पद्धतीनं शिक्षण अधिकारी, शिक्षण प्राचार्य या सर्वांसाठी असलेले हे पत्रक. या पत्राचा विषय आहे समग्र शिक्षा प्रकल्पांतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजेच पॅट मधील संकलित चाचणी संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक च्या आयोजनाबाबत. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक व संकलित मूल्यमापन चाचणी दोन अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात येत आहे. नियतकालिक मूल्यांकन चाचणी पॅट अंतर्गत पायाभूत चाचणीचे आयोजन दिनांक दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा म्हणजे इंग्रजी या विषयांच्या इयत्ता दुसरी ते आठवीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्तानिहाय अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास या चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या इयत्ता दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुसार अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमांची अंमलबजावणी करणे हा आहे. संकलित मूल्यमापन एक चाचणीचा उद्देश, उपयोग, फायदे. एक, अध्ययनाचे मूल्यमापन या तत्वाकडून अध्ययनासाठी मूल्य मूल्यमापन या तत्वाकडे वळणे. दोन, विद्यार्थ्यांचे अध्ययन निष्पत्ती संपादन पडताळणे व त्यामध्ये वाढ करणे. तीन, अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास मदत करणे. चार, राष्ट्रीय संपादन सर्वेक्षणमधील संपादनूक वाढविण्याच्या दृष्टिकोनातून मदत करणे. पाच, अध्ययनात मागे असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून कृती कार्यक्रम तयार करणे व अंमलबजावणीस दिशा देणे. सहा, इयत्ता व विषयनिहाय अध्ययन निष्पत्तीमधील राज्याची संपादनूक स्थिती समजण्यास मदत होणे. नियतकालिक चाचण्या कालावधी. संकलित मूल्यमापन चाचणी क्रमांक सत्र एक चा कालावधी आहे दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि संकलित मूल्यमापन चाचणी सत्र दोन माहे एप्रिल दोन हजार सव्वीस संभाव्य अशी तारीख आहे. भविष्यात याबाबत परिपत्रक येईलच. संकलित मूल्यमापन चाचणी एकचे माध्यम आणि विषय. स सदर चाचणी ही दहा माध्यमात होईल. प्रथम भाषा, गणित, इंग्रजी, तृतीय भाषा या तीन विषयांची इयत्ता दुसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. संकलित चाचणी क्रमांक एकचा अभ्यासक्रम प्रचलित पद्धतीनुसार भाषा, गणित, इंग्रजीकरिता प्रथम सत्रात अभ्यासक्रम, अध्ययन निष्पत्ती, मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. आता याचं वेळापत्रक आपण पाहूया. दहा ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये आपल्याला मराठी म्हणजेच प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी हे तीन विषय घ्यायचे आहेत. इयत्ता दुसरी ते आठवीपर्यंतच्या परीक्षा विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेताना इयत्तेनुसार त्यांना गुणही वेगवेगळे असून त्यांची वेळसुद्धा वेगवेगळी आहे. येत दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी मराठी प्रथम भाषेचा विषय प्रथम भाषा म्हणजेच मराठी विषयाची परीक्षा आहे. तर यासाठी वेळ पहिली दुसरीला साठ मिनिटे, तिसरी व चौथीसाठी नव्वद मिनिटे, पाचवी व सहावीसाठी नव्वद मिनिटे, सातवी व आठवीसाठी एकशे वीस मिनिटे म्हणजेच दोन तासाचा असणार आहे. यानंतर अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी गणित आहे सर्व माध्यमांचा, यामध्ये सुद्धा दुसरीसाठी साठ मिनिटे, तिसरी व चौथीसाठी नव्वद मिनिटे, पण पाचवी व सहावीसाठी नव्वद मिनिटे आणि सातवी आणि आठवीसाठी एकशे वीस मिनिटं आहेत. यानंतर तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमांचा पे प सर्व माध्यमांची परीक्षा आहे. यामध्ये वरीलप्रमाणेच दुसरी ते आठवीपर्यंत प्रत्येक वर्गासाठी वेगवेगळा वेळ आहे. शालेय वेळा वेळापत्रकानुसार सकाळ सत्र, दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तसेच प्रथम भाषा गणित आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घ्यावी. संकलित एक संकलित चाचणी एकच्या अंमलबजावणीबाबत सूचना. संकलित चाचणी ही एक ही शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे.
दोन, संकलित चाचणी क्रमांक एक करिता प्रथम भाषा, गणित, इंग्रजी भा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्य स्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत विद्यार्थीनिहाय पुरवण्यात येणार आहे. तीन, सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळेच्या निदर्शनास येईल याची दक्षता घ्यावी. चार, संकलित चाचणी एकच्या चाचणी पत्रिका अंदाजित पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत वितरित करण्यात येणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने प्राप्त होणाऱ्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय व वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये समक्ष पोहोच करण्यात येणार आहेत. तालुका स्तरावर पोहोचविण्यात येणाऱ्या सर्व चाचणी पत्रिका सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. त्यासाठी तालुका स्तरावर एक स्वतंत्र स्व सुरक्षित व स्वतंत्र खोली ताब्यात घ्यावी. या खोलीमध्ये प्राप्त चाचणी पत्रिका ठेवाव्यात. तसेच चाचणी पत्रिका फाटणार नाहीत किंवा पावसाने भिजणार नाहीत व सुरक्षित राहतील याची दक्षता घ्यावी. सहा, तालुका स्तरावरील साहित्य प्राप्त होताच संबंधित गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी यांनी त्यांचे स्तरावरून थेट शाळा स्तरावर पोहोचवाव्यात. सात, प्रश्नपत्रिका वितरणासंदर्भात पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करावे. गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी व तालुका समन्वयकां सम समन्वयकांनी इयत्ता दुसरी ते आठवीच्या युडायसच्या वि युडायस प्लसच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची खातर जमा करावी, करून पोच द्यावी. तालुका समन्वय समन्वयकांनी सदर चाचणी पत्रिका समक्ष पोचू मोजून मुख्याध्यापकाच्या ताब्यात द्यावयाच्या आहेत. तसेच झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणत्याही चाचणी पत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी. ई, शाळा स्तरावरील चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या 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 दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. आठ, चाचणी पत्रिकांचा मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमाद्वारे इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. चाचणी पत्रिकांची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. तालुका स्तरावर चाचणी पत्रिका ताब्यात घेणे, सुरक्षित ठिकाणी ठेवणे, त्याचे शाळानिहाय वाटप करणे तसेच चाचणींचे कामकाज सुरळीतपणे होण्याची सर्वस्वी जबाबदारी तालुका समन्वयकाबरोबरच गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी यांची राहील. अकरामध्ये मुद्दा आहे, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय, माध्यम माध्यमनिहाय व इयत्तानिहाय युडायस प्लसमधील संख्या तसेच शिक्षणाधिकारी यांच्याकडून दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सेमी, नॉन सेमी प्राप्त सं सांख्यिकीय माहितीच्या आधारे चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. युडायस प्लस प्रमाणेच शाळांना प्रत्यक्ष चाचणी पत्रिका वितरित करण्यात यावे. या त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स करण्यात येणारे चाचणी पत्रिकांचे देयक कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी यांची असेल याची नोंद घ्यावी. चाच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळतील याची जबाबदारी शिक्षणाधिकारी यांची वैयक्तिकरित्या राहील.
चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. प्रस चौदा प्रस्तुत संकलित चाचणी क्रमांक एक कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचनापत्रात देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना W W W dot M A A dot A C in या वेबसाईटवर चाचणीपूर्वी उपलब्ध असतील. उत्तरसूची चाचणी दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात याव्यात. शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकासाठी आहे, ती विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात याव्यात. संकलित चाचणी एकचे गुणनोंद चाचणी पत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्तीनिहाय रकान्यात लिहाव्यात. सतरा चाचणी संकलित चाचणी एक मधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित चाचणी मूल्यमापन दोन मध्ये अध्ययन निष्पत्तीनिहाय संपादन वाढवण्यास मदत होईल. पुढे आहे संकलित चाचणी एकच्या कालावधीत करावयाच्या शाळा भेटीबाबत. शंभर टक्के शाळांना या अधिकाऱ्यांच्या भेटी होणार आहेत. पुढे एक मुद्दा आहे, संकलित चाचणी क्रमांक एक चे गुण हे विद्या समीक्षिक समीक्षा केंद्र व्ही एस के व येथे नोंदवण्यात येणार आहेत. त्याकरिता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी तपास चाचणी तपासून त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध होणाऱ्या पोर्टलवर भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील. म्हणजेच आपल्याला चॅटबॉटवर गुण भरायचे आहेत. अशा प्रकारचे दहा ऑक्टोंबर ते तेरा ऑक्टोंबर या कालावधीत मराठी, गणित आणि इंग्रजी भाषेचे वेळापत्रक आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. धन्यवाद.